Hello guys, welcome back to new vlog. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो 4-5 दिवस झाला आम्ही ॲक्टिव्हच नाही इन्स्टावरती म्हणा, यूट्यूबवरती म्हणा, कारण की ते गेले होते मुंबईला आणि मी गेले होते माझ्या माहेरी. त्यांचं काम होतं म्हणून ते गेले होते आणि मी एवढं ठरवलं होतं की या टायमिंगला नाही जायचं आता माहेरी, ते येईपर्यंत इथंच थांबायचं असं मी ठरवलं होतं, पण माझ्याकडून काही झालंच नाही. आरूने मला एवढा त्रास दिला ना, भयंकर त्रास दिला. मी दुसऱ्या दिवशी यांना फोन करून सांगितलं की मी जाते माहेरी, आरू काय मला ऐकत नाही आहे. मग तिकडे गेले मी, तिकडे आमचे 4-5 दिवस गेले, इकडे त्यांचे 4-5 दिवस गेले आणि आमचं ठरलेलंच असते की ते तिकडून निघणार आणि मी इकडून निघणार, मग असंच झालं. आणि येताना त्यांनी त्यांची बाईक पण घेऊन आले, ते पण मी तुम्हाला दाखवते. आरू झोपली आहे स्कूलमधनं आली तर. चला मी तर एवढी खुश आहे ना, बाईक आणली त्यांनी तर. सो अशी बाहेर गाडी लावलेली आहे, पण ते गाडी घेऊन येत होतं ना तर मला अक्षरशः एवढं टेन्शन आलं होतं ना की एवढ्या लांबून ते कसं येणार, गाडी जमल का नाही एवढं लांब एकट्याला चालवायला, जेवूसुद्धा वाटत नव्हतं, एवढं मला म्हणजे टेन्शनच आलं होतं. पण शेवटी आणि हो, येताना ते इतकं भिजून वगैरे आले होते, त्यांची हालत तर बघून असं वाटलं की गाडी नुसती आणली ते बरं झालं असतं. पण इथं पण खूप प्रॉब्लेम होता की असं कुठलं जड वगैरे सामान आणायला येत नव्हतं आणि कुठलं जाता पण येत नव्हतं बसशिवाय. इथून बसस्टँड खूपच लांब आहे, म्हणजे चालत जावं लागतं, तिथून चालत जायचं मग बस पकडायची. त्यापेक्षा बोललं की आपल्याला बाईक असती इथं तर किती बरं झालं असतं, असंच मी बोलले होते. पण त्यांनी मनावर घेतलं आणि बाईक आणली. सो बाईकचं आणले, त्यांचं काम होतं ते काम झालं. आरूला मी आणाय गेले होते ना, तर ह्यांनी फॅन काढला, वरतून फॅन काढला, साफ केला आणि आता जोडायचं चालू आहे. काही ना काही काम करतच असतात ते घरी असल्यावरती. आणि मी उद्यासाठीची तयारी केली आहे, म्हणजे नाश्त्याला उद्या मस्त इडलीचा बेत केला, इडली डोसा. तुम्ही मला सांगा, तुम्ही फॅन कशाला काढला होता?
साफ करायला काढला होता.
अशीच लोक करतात का साहेब?
आपण खाली काढला की व्यवस्थित साफ, किती चकाचक निघलाय तो फॅन.
हा चकाचक निघलाय, पण वरच्या वरच होत झाला असतं ना.
मग
खुर्चीवरती चढून तो फॅन काढून साफ केलाय खाली आणि नंतर परत लावायला चालले.
काय एवढी मेहनत नाही, 2 मिनिटाचं काम.
ती खुर्ची पकडायला मला टाइम लागतो.
खुर्ची पकडून राहायचं, मी वायर जोडतो, झालं.
5च मिनिटं मी फक्त बाहेर गेले असेल, ते पण आरूला आणायला, तोपर्यंत ह्यांनी तर कारभार पण करून ठेवला. फॅन वरच्यावर पुसायचा सोडला.
अरे पण तुला काय त्रास आहे?
त्रास आहे.
पकडायचं ना तुला.
त्रास आहे म्हणजे इतका उशीर झाला, टाइम पास झालाय नुसता.
साफ मीच केलाय फॅन, मीच साफ केलाय, मला सोड.
सो गाईज, फॅन बघा इतका फास्ट चालतोय ना, साफ केलाय तर. जरासं बोललं क्रेडिट ध्यानला जाते की लगेच हा पण साफ केलाय. आता एवढ्यावरती चढून मला नाही जमत म्हणून मी नाही करत. आता तिकडचे होते ना कामोठ्याचे, म्हणजे मुंबईचे फॅन, तर ते मी करायचे साफ, ते जवळजवळ होते. एवढ्यावरती एवढ्यावरती
वरतीच असतो. फॅन काय खाली नसतो.
साफ करायला वरतीच असतो.
वरती असतो, पण ते जरा स्लॅब जरा जवळ आहेत म्हणून ते हाताला यायचे. खुर्ची चढले की आला वरती फॅन, असं व्हायचं. पण हे तर लय लांब होतात, त्यांना सांगून का फायदा आहे का? सो काय, आता 4 वाजलेत आणि ह्यांना इतक्या दिवसातून समजले की टेरेसवरचं गवत काढायला जायचं, मग त्यासाठीच आम्ही वरती चाललोय. तिकडचा दरवाजा बंद केलाय ना? तिकडचा दरवाजा. चलो चलो, काम पे लगो. बरं झालं घातलं हातात, नाही तर टोचलं असतं.
दिसते?
तिथेच असणार ना?
नाही इथं कसं निघायचं भाई?
ठीक आहे. विळा लागतो त्याला. विळ्याने
माशीवर लक्ष दे, मधमाशीवर. काय बोलते?
विळा लागतो. तुम्ही आणले कोयता.
याने पण निघतं.
त्यातले किडे सगळे अंगावरती यायला लागलेत. नॉर्मल नाही माशी, इथं मधमाशी आहे. हा, ते वाली चावणार गेली ती. चला पटकन काढा.
दोन तीन आहे बाहेर आहे, दोन तीन आहेत.
मग संध्याकाळी काढायचं का? कारण संध्याकाळची येत नाहीत ती लोक. लोक म्हणजे माशा.
ती लोक गावची माणसं मधमाशी बघून घाबरली आणि गवत तसंच ठेवून चालली खाली.
आणि ऊन पण लागते आणि त्या माशा पण त्रास देते.
गावची माणसं ना.
मग गावच्या माणसांना काय माशी चावत नाही का?
मासे ठीक आहे, पण ऊन, शेतात काम करणारी माणसं आणि तुम्ही उन्हाला घाबरताय.
उन्हाचं नाही का? वाहत आहे. आगाऊपणा करणार का? वाहत आहे.
चला खाली, संध्याकाळी कापू 6 वाजता.
चला. काय सांगते तू? गाय दारू बघितले ना किती त्रास देते. सो आता संध्याकाळचा टाइम झालाय, जेवणाची तयारी केली. आम्हाला पण डाळ भात केलाय, तिला गाय चपाती चारायची आहे आणि अजून हे भिजलेलं बारीक पण करायचं. झालं, फोन हातात पडला की युट्यूब लगेच लावायचं. झालं.
जाऊ जाऊ मी जाऊ का?
सो गाईज, हे ना बाहेर गेले होते दोघं जण. मला काही सुद्धा आयडिया नव्हती की हे खायला वगैरे आणतील म्हणून. मी घरी डाळ भात बनवला होता, पण हे काय म्हणले डाळ भात खाऊ वाटा नाही आज म्हणून. सो बघा त्यांनी काय काय आणले. आरूसाठी पेस्ट्री आणलेली. तिला एवढी घाई झाली होती खाण्याची की बसच. सुरुवात पण केली. कोणती आहे?
चॉकलेट.
हो, तुला पाहिजे.
तिला ते पाहिजेत. आम्हाला तर इतकी भूक लागते की बसच.
काय हे पाहिजे? चायनीज पाहिजे, चायनीज पाहिजे. राईस पाहिजे, राईस त्यातलं ऑमलेट पाहिजे असं.
त्यातलं तिला अंड पाहिजे असणार.
तिला तसलं ऑमलेट आवडतं.
मी खाऊ का नूडल?
तेलातलं असतं ना ऑमलेट, ते तिला आवडतं.
एवढे भारी लागतात ना. <laughs> गरम गरम सूप. तू खा पटकन.
चिल्लीला प्लेटच नाही आणली तर प्लेट घेऊन येशील. तर मॅडमला भूक लागलेली आहे.
थोडीशी भूक लागली ना.
तर आधी काय खाणार तुम्ही?
काय खाऊन काय नाही होते.
चिल्लीच खा आधी.
चिल्ली लय भारी लागते ते.
म्हणून तर चिल्ली आणतो मी. जेव्हा पण मी जातो ना चिल्ली घेऊन येतो. चिल्ली मस्त लागते. इकडे दुसऱ्या मॅडम चाललाय हळू. पिल्लू भांडी घालायचं, भांडी घाल. हां शाबाश,
2 मिनिटात संपवलं.
संपू दे.
एवढे भारी लागतं ना.
तर मी सूप पितो आता, थंड होईल.
सो गाईज, आता जेवण वगैरे झालं. आरूची खटपट चालूच आहे नुसती. आणि जे इडलीसाठी भिजत टाकलं होतं ना ते बारीक केलं बघा असं झालं आहे. आणि मोठ्या टोपात ठेवलं. सो त्याच्यावरती झाकण आणि ते जड वस्तू काहीतरी. सो हे पण झालं. आणि अजून ना एक गोष्ट मला ह्यांनी आणल्या होत्या, म्हणजे माझे जे आपण मुंबईमध्ये कपडे वगैरे होते ना त्यात आता गेलते घरी, तर मी येताना बोलले की मला थोडेफार साड्या आणा रील्स वगैरे काढायला. सो त्यांनी मला अशा 3 साड्या आणल्यात, एक ग्रीन कलर हे आणि हे मस्त आहे. ह्यामध्ये आज मी फोटो पोस्ट केलेत, तुम्ही हे नक्की चेकआउट करा कसे कोणते केलेत ते. ह्या साडीवरती फोटो पोस्ट नाहीत केले आणि हे पण अजून काही वेअर नाही केले मी. सो अशा 3 साड्या आणल्या त्यांनी. अजून तर माझे भरपूर कपडे तिकडेच आहेत, म्हणजे थोडीफारच आणलेत आता, म्हणजे हळूहळू कसं हे जातात, एकदा गेलं की थोडेसे घेऊन येतात. मागच्या टाईमला गेले तेव्हा माझी व्हाईट साडी वगैरे आणली होती आणि आता अशा 3 आणल्या, 3च आणल्या तर बॅग एकदम फुल भरली. मग ते बोलले जागाच नाही राहिली, 3च साड्या घेऊन आलो, ठीक आहे बोलले. पण मला एवढी काळजी लागली होती ना त्यांची, ती बाईक घेऊन आले तेवढ्या लांबून, जेव्हा घरी आले बघितले त्यांना तेव्हा मला बरं वाटलं. नाहीतर आरूसोबत पण मला असं खेळू वाटत नव्हतं, काय नव्हतं, सारखं असं वाटायचं कधी येतात कधी गाडीचा आवाज येतोय. शेवटी ते आले, खरंच बरं वाटलं. सो गाईज आजसाठी एवढंच, भेटून नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी त्यांनी लवकर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. So bye bye.